सीबीएसई पॅटर्नचं कमीत कमी किती रुपयाचं शिक्षण आहे ते? वर्षाचं वार्षिक फी किती आहे सीबीएसई पॅटर्नचं?
एक लाख
कमीत कमी पन्नास हजार.
पन्नास हजार.
मग मला सांगा, तुम्हाला अठरा हजार पाहिजे की तुमच्या लेकराला मोफत सीबीएसई पॅटर्नचं शिक्षण पाहिजे? काय पाहिजे?
शिक्षण.
मग काही नाही, तुम्ही अठरा हजार घेऊन राहिले, द्या ना अर्ज, करा ना निवेदन मुख्यमंत्र्याले. लाईव्ह कार्यक्रम चालू आहे विनोद भाऊच्या युट्यूब चॅनल वरून. सत्य बोलतो आपण, कारण खऱ्या अर्थानं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं आम्हाला, अरे आम्ही अठरा हजारात गुंतलो ना, तुम्ही याच्या मागचा त्याचा फंडा नाही समजले. अठरा हजारात तुम्हाला गुंतवून ठेवते, सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणाले पोराले पन्नास हजार रुपये तुम्हाला वार्षिक भरा लागते. हे आम्हाला कधी समजलं गणित?
नाही नाही.
ही आर्थिक परिस्थिती आम्हाला समजली पाहिजे आता. यासाठी प्रबोधन आहे. तुकडोजी महाराज चौथा वर्ग शिकले. कितवा वर्ग?
चौथा.
कोणत्या विद्यापीठाला नाव आहे? नागपूर. एकही वर्ग शिकला नाही गाडगे बाबा. अरे तो सांगत, अरे ताट विका, मोडी विका, अर्धपोटी उपाशी राहा, पण लेकरा बाकरायले शिकवा. काय म्हणे?
लेकराला शिकवा. लेकराला शिकवा.
लेकरायले शिकवा. हे खऱ्या अर्थानं आज गरज आहे. अरे आज धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. काय आहे?
धम्मचक्र प्रवर्तन दिन.
खऱ्या अर्थानं या गावचं लय भाग्य समजतो मी. आज धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्मरण सोहळा एक साथ.
पुण्यस्मरण.
एकोणीसशे चौपन्न साली वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची आणि बाबासाहेबांची भंडाऱ्यात भेट झाली. कुठं?
भंडारा.
भंडाऱ्यात,
भंडारा. हॅलो.
भंडारा जिल्ह्यात भंडाऱ्यात भेट झाली. आणि बाबासाहेबाला म्हणतात वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, अरे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना कॅन्सर झाला होता. कशाने मरण पावले वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज?
कॅन्सर.
कॅन्सर. बाबासाहेब म्हणतात वंदनीय महाराजांना, महाराज इस देश को आपकी बहुत जरूरत है. तुमच्यासारख्या माणसाची, प्रखर लिहिणाऱ्या माणसाची गरज आहे या देशाला. वंदनीय महाराज म्हणतात, बाबासाहेब माझी गरज नाही हो, पण तुम्ही जे हक्क अधिकार दिले ना, स्वातंत्र्य दिलं, संविधान दिलं, त्या सुद्धा विचारांची पुरेपूर गरज आहे या देशाला.
गरज आहे.
अरे आम्ही आता पाहून राहिलो, या महापुरुषात ते निर्माण करणारे लोक पैदा या देशात.
अरे तुकाराम महाराज कुंभ्याचे, तुकडोजी महाराज भाटायचे, गाडगे बाबा धोब्यायचे आणि जाती जातीत संताईने वाटून टाकलं. एवढी आमची दळबद्री परिस्थिती आहे. म्हणून आम्हाला खऱ्या अर्थानं समजलं पाहिजे, ज्या वंदनीय महाराजांनी एकत्रित आणण्याचं काम केलं, या भारतात बंधुभाव
बंधुभाव नित्य वसू दे, देवरती असावे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरती असावे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. खातो सुखे गरीब अमीर एकमतारी, खातो सुखे गरीब अमीर एकमतारी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा होई सलामी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा होई सलामी, स्वातंत्र्य सुखा या संकला माझी वसुली, देवरती असावे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरती असावे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे.
अरे म्हणून खऱ्या अर्थाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समजा लागेल आता. अरे वैराग्य मूर्ती गाडगे बाबा समजा लागेल. या विदर्भ.